राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा eknathshinde विराजमान व्हावेत, शिवसेना वैद्यकीय सहायता कक्षाच्या वतीनं अंबाबाई देवीला साकडं. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा eknathshinde यांनी विराजमान व्हावं आणि कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांना मंत्रिपद मिळावं या मागणीसाठी आज शिवसैनिकांनी अंबाबाई देवीला साकडं घातलेलं आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं झालेल्या मदतीमुळे अनेक रुग्ण बरे झाले आहेत. सर्व बरे झालेल्या रुग्णांना घेऊन शिवसेना वैद्यकीय सहायता पक्षाचे जिल्हा समन्वयक प्रशांत साळुंखे यांनी अंबाबाई देवीला साकडं घातले. गेल्या 2.5 वर्षात मुख्यमंत्री म्हणून eknathshinde यांनी राज्याच्या विकासासाठी खूप काम केलंय आणि त्यामुळे पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्रीपद मिळावं आणि राजेश क्षीरसागर यांना मंत्रिपद मिळावं असं साकडं या सर्वांनी अंबाबाई देवीला घातलं आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने आज या ठिकाणी अंबाबाईला साकडं घालण्यासाठी आज आम्ही आलो आहोत. या आमच्याबरोबर बरे झालेले रुग्णही आज या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीने ज्यांनी 2-2.5 वर्षात खूप चांगला कारभार करून दाखवला, त्यामुळे आज महाराष्ट्रात आपण बघितलं तर घवघवीत यश मिळालेलं आहे. हेच पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजे यासाठी आज आम्ही अंबाबाईला साकडं घालण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आज कोल्हापूरमध्ये पाहतोय की एक चांगला विकास होत आहे, अजूनही ताकदीनं विकास झाला पाहिजे यासाठी कोल्हापूरसाठी मंत्रिपद मिळावं यासाठी राजेश क्षीरसागर हे पुन्हा म्हणजे आपल्या ठिकाणी मंत्री झाले पाहिजे, हेही आम्ही साकडं घालण्यासाठी अंबाबाई चरणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बरे झालेले सगळे रुग्ण बघतोय की इथं या ठिकाणी दुवा आहे आणि बरीच लहान मुलंही आहेत. यांची पालकांची पण सर्वांची मागणी आहे की असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला सातत्यानं मिळणार नाही, तर गेल्या 2-2.5 वर्षात जे तिने काम करून दाखवलेलं आहे तर पुढच्या अजून 2-2.5 वर्षे मिळाले पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे की आधी ज्या काही कमिटमेंट दिल्या असतील महाराष्ट्रासाठी त्याही या ठिकाणी पूर्ण होणं गरजेचं आहे. की वैद्यकीय क्षेत्रात पण मुख्यमंत्री साहेबांनी खूप मोठं काम करून दाखवलेलं आहे. पुढचे 2-2.5 वर्ष अजून जर मिळाली तर महाराष्ट्र अधिक प्रगतीपथावर जाईल. यासाठी अंबाबाई चरणी साकडं घालण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. eknathshinde साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि कोल्हापूरचे राजेश क्षीरसागर साहेब पालकमंत्री आणि मंत्री झाले पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.